या पत्रकार परिषदे आयोजित पत्रकार परिषदेसाठी आमचे सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय श्री विजयभाऊजी चौधरी हे या ठिकाणी आपल्याशी संवाद साधणार आहेत. या आपण निरोप दिलेल्या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दलही मी आपले मनपूर्वक स्वागत करतो. आणि माननीय विजयभाऊ चौधरी जे प्रदेशाचे आमचे महामंत्री सरचिटणीस आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधावा एवढी या ठिकाणी विनंती.
आजचा या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा राज्याचा महामंत्री आणि धाराशिव लोकसभेचा निरीक्षक म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये प्रामुख्यानं उपस्थित आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक भाजपचे नेते, माजी सरचिटणीस, माजी आमदार सुजित भैयाजी ठाकूर, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष संताजीराव चालुक्य, दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीनजी काळे, अनिलजी काळे, लातूरचे जिल्हा जिल्हाध्यक्ष देवीदासजी काळे हे प्रामुख्यानं उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस ताकदीचे पदाधिकारी नेते असे निरीक्षक म्हणून या ठिकाणी नेमणूक केलेले आहे. आणि हे निरीक्षक संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये प्रवास करून त्या लोकसभेतील कार्यकर्त्यांचं अतिशय चांगलं काम केलं म्हणून अभिनंदन करणं. या व्यतिरिक्त तिसऱ्यांदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांचा प्रत्येक लोकसभेत जनतेच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदनाचा ठराव करणं, त्यांचं अभिनंदन करणं. या व्यतिरिक्त त्या लोकसभेतील कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार बंधू भगिनी यांच्या वतीनं प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं आभार प्रकट करणं, अशा प्रकारचं आज आमच्या या बैठकीमध्ये आम्ही सुनिश्चित केलं. मोदीजींच्या प्रती त्यांना अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी पारित करीत असताना त्यांना धन्यवाद देखील दिले त्याच्यासाठी की मोदीजींनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची या ठिकाणी सूत्र हाती घेतल्यानंतर लगेच या देशातील गोरगरीब तीन कोटी नागरिकांसाठी आवास योजनेवर पहिल्यांदा त्यांनी सही केली. शेतकरी सन्मान योजनेचा निधी थेट त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी त्या ठिकाणी पाठवला. त्यामुळे आम्ही त्यांचं या ठिकाणी त्यांचा आभार देखील या ठिकाणी प्रकट केलेला आहे. या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीप्रमाणे नेहमीचे आमचे अनेक कार्यक्रम उपक्रम असतात. त्यामध्ये एकवीस जून जो आहे, जो मोदीजींमुळे आंतरराष्ट्रीय योग दिन झाला, या निमित्तानं सर्व जिल्हाशा योग दिन साजरा करणं, या व्यतिरिक्त वृक्षारोपण करणं, या व्यतिरिक्त श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी आणि जयंती साजरी करणं, तीस तारखेला माननीय मोदींचा नेहमीचा जो कार्यक्रम आहे अतिशय लोकप्रिय सर्व दूर झालेला आहे मन की बात कार्यक्रम, तो त्या ठिकाणी सर्व बूथ स्तरावर दाखवणं, अशा प्रकारचे देखील कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने हस्ती घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त मतदार यादीचं करेक्शन आणि एडिशन हा देखील अतिशय महत्त्वाचा विषय आम्ही गेले सल सलग आजपासून तर पंधरा दिवसपर्यंत या लोकसभेतील सहाही विधानसभेमध्ये मध्ये आम्ही ते राबविणार आहोत. करेक्शन आणि ॲडिशन. करेक्शन याचा अर्थ असा की मोठ्या प्रमाणामध्ये जे बोगस मतदान आहे, जे मयत झालेले आहे, अजूनही ते मतदार यादीमध्ये आहेत, त्याचं करेक्शन आणि नवीन मतदार जो युवा मतदार आहे, किमान एका विधानसभेमध्ये दहा हजार मतं त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये समाविष्ट करणं, त्या युवा मतदाराला मतदानाची संधी उपलब्ध करून देणं, हा देखील एक मोहिमेचा भाग आहे, अभियानाचा भाग आहे. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणामध्ये आजही मतदान केंद्र जे आहे ते मतदारांना मतदान करण्यासाठी त्याचं अंतर हे मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीचं आहे, त्यांना मतदान करायला अडचण येते. ते अंतर कमी करणं आणि मतदान केंद्र वाढवणं या संदर्भात देखील आमचं या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. आणि या अनुषंगाने आज आमची ही अतिशय चांगली बैठक झाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आमचा देश हा जागतिक स्तरावर जो दोन हजार चौदा पूर्वी दहाव्या क्रमांकावर होता आर्थिकदृष्ट्या, तो गत दहा वर्षामध्ये पाचव्या क्रमांकावर आला आणि लवकरच प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपला देश आर्थिकदृष्ट्या हा तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी होईल, एक महाशक्ती होईल, विश्वगुरू होईल. त्यामुळे जगाचं लक्ष भारताकडे आहे हे निश्चितपणानं सांगतो. मागील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीजींनी ऐतिहासिक निर्णय घेतलेत. मग तो कोरोनाचा कालखंड असेल, तीनशे सत्तर कलम असेल, प्रभू रामांचं अयोध्येमध्ये मंदिराचा निर्माण आणि ते लोकार्पण असेल, शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत देशभरातील जवळपास तेरा कोटी शेतकरी बांधवांना त्यांच्या अकाउंटमध्ये थेट त्यांचा निधी मिळणं असेल, देशभरातील ऐंशी कोटी गरीब नागरिकांना मोफत धान्य योजना असेल, उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत आरा अकरा कोटी महिला भगिनींना मोफत गॅस कनेक्शन असेल, देशभरातील साठ कोटी आमच्या देशवास गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाखपर्यंतचे मोफत उपचार असतील, असे व्यापक स्वरूपामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालीच्या सरकारनं या ठिकाणी केलं आणि त्यामुळे जनतेनं मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री केलं, त्यांच्यावर या ठिकाणी विश्वास दाखवला आणि भारताला जगामध्ये विश्वगुरू करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. याबद्दल मी महामंत्री म्हणून जनतेचा, मतदारांचा आभारी आहे. कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी परिश्रम कामी आलं, त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो. या व्यतिरिक्त आजच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं आम्ही या आमच्या या मतदार लोकसभा मतदारसंघातील ज्या सहा विधानसभा आहेत त्यामध्ये गतकाळामध्ये व्यापक काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. तरी देखील काही विकासाची कामं या ठिकाणी प्रलंबित असतील. केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकार आपलं आहे, तर मी कार्यकर्त्यांकडनं ते समजून घेतो आहे. त्यांच्याकडनं अशा प्रकारची काही प्रलंबित महत्त्वाच्या विकासाच्या योजना आहेत, मग त्या सिंचनाच्या असतील, जसं माननीय सुजित भैयांनी आम्हाला सांगितलं काही सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत, काही रस्त्यांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावायचे आहेत, काही आरोग्याचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत. ते सगळं फीडबॅक माननीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांकडे या ठिकाणी आम्ही देऊ आणि लवकरच जे काही विकासाचे प्रलंबित प्रश्न आहेत ते देखील या ठिकाणी मार्ग कशी लागतील यासाठी देखील आमची प्रयत्न असतील. संघटनात्मक विषयावर अतिशय समन्वयातून या ठिकाणी आमचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. अतिशय समाधानकारक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते समन्वयातून या ठिकाणी काम करतायत, हे देखील या ठिकाणी समाधानाची बाब आहे. आजच्या या प्रवासाचा हेतू आपल्यासमोर या ठिकाणी मी प्रकट केला, सांगितला. आपले सगळ्यांचे आभार.
आजच्या बैठकीत नेमकं तक्रारी म्हणा.
नाही, कार्यकर्त्यांनी काही तक्रारी वगैरे दिलेल्या नाही किंवा सांगितलेल्या नाहीत, परंतु काही सूचना आहेत त्यांच्या विकासाच्या संदर्भातल्या आहेत, ते आम्ही या ठिकाणी नमूद केलेले आहेत आणि लवकरच माननीय देवेंद्रजींना आणि शिंदे साहेबांना आम्ही या साही विधानसभेतील काही जे प्रलंबित सिंचनाचं जसं मी म्हटलं ते समोर त्यांच्यासमोर मांडू.
राणादादाला काय बोलू दिलं नाही आज आजच्या बैठकीमध्ये, शांत बसले, त्यांना बोलू दिलं नाही कार्यकर्त्यांनी, काय विषय नाही.
आणि या संदर्भातली मला माहिती नाही, मी माहिती घेऊन सांगेल निश्चित बाब.
दुसरं, तुळजापूर मतदारसंघामध्ये त्यांना परत काय संधी नको असं कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे.
नाही, कार्यकर्त्यांची काही मतं असतील, परंतु शेवटी आमचे नेते जे आहेत माननीय देवेंद्रजी, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, आमची कोर जी आहे बैठक, कोर कमिटी आणि केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेतो, ज्याला उमेदवारी या ठिकाणी देतात, जाहीर करतात, त्याच्या मागे मात्र भारतीय जनता पार्टीचा हा जो कार्यकर्ता, कर्मठ कार्यकर्ता आहे, तो ताकदीने उभा राहतो.
नाना पटोलेंनी आज जी काय पाय धुवून घेतले याबद्दल आपलं मत काय?
हे बघा, नाना पटोलेंनी एका कार्यकर्त्यांकडनं आपली पाय या ठिकाणी धुवून घेतली. हा सत्तेचा माज आहे असं मी त्यांना म्हणेल. त्यांच्या डोक्यात अगदी कमी काळामध्ये हवा गेली. खरं तर हे आता जनतेने ओळखलं पाहिजे की आज ते कार्यकर्त्यांच्याकडून आपली पाय धुवून घेत आहेत, उद्या दुर्दैवानं त्यांच्या हातात जनतेनं सत्ता दिली तर मतदार नागरिक बंधू भगिनींच्या हाताने सुद्धा ते पाय धुवून घेण्यासाठी हे त्या ठिकाणी मागे पुढे राहणार नाही. एकीकडे विश्व गौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि आमचे नेते देवेंद्रजी हे गोरगरीब महिला जर समोर आली तर तिचे ते पाय पडतात आणि दुसरीकडे हे पाय धुवायला लावतात. हाच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसच्या नेत्यांमधला आपल्याला फरक आहे. ही संस्कृती आहे, हे संस्कार आहेत, ते काँग्रेसच्या नेत्यांवर नाही, जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर.
मणी मणिपूर संदर्भात काय म्हणतात? आता आपण महिलांच्या संदर्भात उल्लेख केला, मणिपूरमध्ये काय म्हणजे हिंसाचार झाला, महिलांचा बेछूटपणे अत्याचार झाला, त्या संदर्भात काय सांगतात?
नाही, मणिपूरचा जो विषय आहे तो आता माननीय स्वतः अमित भाई त्या ठिकाणी जाणार आहेत आणि तिथला जो आता जो दोन गटामधला जो वाद आहे तोही आता मला वाटतं संपुष्टात येईल अशी मला त्या ठिकाणी खात्री आहे.
राणादादा यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे.
या संदर्भातला सर्वस्व निर्णय आमचे नेते, हा जो मंत्रिमंडळाचा जो विषय आहे तो शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादांचा विषय आहे, त्यामुळे तेच त्या बाबतीत जास्त सांगू शकतो.
कार्यकर्त्यांमध्ये.
मराठा आंदोलन संदर्भात सध्या जी छगन भुजबळ यांची जी काय भूमिका आहे त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं म्हणजे मी तुम्हाला स्पष्टपणाने सांगतो की अलीकडे महाराष्ट्रामध्ये जी जातीय विषमता, जातीय अस्मिता जी वाढती आहे ती आमचा छत्रपती शिवरायांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुलेंचा या महाराष्ट्राला शोभणारी नाही. संत महात्माचा आमचा हा महाराष्ट्र आहे आणि प्रत्येक जण म्हणतोय मी अमुक जातीचा, तो तमुक जातीचा, यापेक्षा आम्ही देश देव धर्मासाठी या ठिकाणी कसं काम करू, राष्ट्रनिर्मिती आणि धर्माचं रक्षण कसं करू, हिंदुत्व या ठिकाणी कसं वाढेल याचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं आजच्या स्थितीमध्ये गरज आहे.
धाराशिव लोकसभेमध्ये सहा विधानसभा आहेत, सहापैकी पाच महायुतीकडे आहेत आणि त्यानंतर मुख्य म- मंत्री असतील, उपमुख्यमंत्री, पंतप्रधान यांनीही या ठिकाणी सभा घेतली, मात्र तरीसुद्धा महायुतीला या ठिकाणी दारुण पराभवाला जावं लागलंय.
नाही, या संदर्भात देखील चर्चा झाली, परंतु निश्चितपणानं सांगेल की तुम्हाला माहिती आहे की अनेक जे घटक होते त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गैरसमज निर्माण झाला.
आजच्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली का?
या संदर्भात आमचे नेते देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांनी देखील स्पष्टीकरण केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज कधी नव्हे तो मतदानाला निघाला.
हो.
त्याच्या घरामध्ये बारा लोक होते तर बारापैकी बारा, अकरा, दहा लोक तरी मतदानाला या ठिकाणी निघाले आणि त्याने भाजपच्या विरोधात मतदान केलं. मात्र आमचा सकल हिंदू समाज ज्याच्या घरामध्ये बारा जण होते त्या बारा जणांपैकी सात जण घरी बसून राहिले आणि तीनच जण मतदानाला या ठिकाणी निघाले. या व्यतिरिक्त काही समाज घटकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण काढण्यात येईल, संविधान बदलण्यात येईल अशा प्रकारे चुकीचा प्रचार व्यापक स्वरूपामध्ये झाला, याचा सुद्धा या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. काही शेतकरी, कापसाचा प्रश्न होता, सोयाबीनचा प्रश्न होता, हे मान्य करावं लागेल. मराठा आरक्षणाचा देखील काही ठिकाणी इफेक्ट जाणवला, त्यामुळे निश्चितपणाने आम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा अनपेक्षित निकाल आमच्या समोर आलेला, निश्चितपणानं याच्यात आम्ही सुधारणा करू. शंभर टक्के या समाजामध्ये गैरसमज झालेला आहे, तो समाज विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीसोबत राहील याची मला निश्चित खात्री आहे.
मतदान याद्याचं
बरं, या या बैठक
शेतकऱ्याच्या मालाला आता भाव वाढवून मिळणार म्हणजे.
निश्चितपणानं समाधानी शेतकरी होईल एवढा आम्ही निश्चितपणानं तुम्हाला सांगतो.
या बैठकीमध्ये नवा आणि जुने भाजप कार्यकर्ते यांच्यावर काय आहे का?
असा भारतीय जनता पार्टीमध्ये नवा जुना हा कधीच संघर्ष नसतो, वाद नसतो. जो भारतीय जनता पार्टीत आला तो भारतीय जनता पार्टीत झाला.
आपण आता जो उल्लेख केला की मतदान यादीमधल्या काही निरीक्षण आहेत, काही चुका आहेत, ह्या काही आजच्या नवीन नाहीत. आजचा आमच्या जेव्हा आम्ही लक्षात आलं, आम्ही जेव्हा पाहणी केली तर एखाद्या वार्डातलं, एखाद्या प्रभागातलं मतदान हे चक्क दुसरीकडे गेलं, त्याला त्याचं मतदानापासून वंचित राहावं लागलं. आणि अशा घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही आता जे काय बोलता त्याच्यावरून अंदाज येतोय, तर अशा संबंधित अधिकाऱ्यावर का कारवाई केली जात नाही? मग त्यांच्यावर कारवाईची का प्रस्ताव दाखल होत नाही?
नाही नाही अशा प्रकारचं जर काही असेल आढळलं तर निश्चितपणाने आमच्या निदर्शनास द्या.
आहे, आमच्या जिल्ह्यात आहे, आमच्या शहरात आहे.
आम्ही कार्यकर्त्यांना ते सांगितलेलं आहे की व्यापक स्वरूपामध्ये जर अशा प्रकारचे काही असेल तर आमचं लिगल सेल आहे भारतीय जनता पार्टीचं, तर त्या लिगल सेलच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते संबंधित निवडणूक निवडणूक जो अधिकारी असेल त्याच्या निदर्शनास आणून देतील आणि योग्य त्या कारवाईची त्या ठिकाणी मागणी होईल.
सर, धाराशिव मतदारसंघामध्ये अ, महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि त्या चुका तुमच्या निदर्शनास आल्या असतील तर त्याच्यावर आता कशा पद्धतीनं काम करायचं नियोजन आपण आखलं आहे?
अमोल प्रेसला
हे बघा, फक्त धाराशिव असं तुम्ही म्हणणार नाही.
अर्धा तास
जी मी तुम्हाला मगाशी काही समाज घटकांबद्दल जो मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संविधान बदलण्यात येईल, आरक्षण काढून घेण्यात येईल असा जो काही चुकीचा प्रचार या ठिकाणी झाला, लक्षात, त्याच्यामुळे निश्चितपणाने आम्हाला या ठिकाणी काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सेटबॅक बसला आणि या संदर्भात आमचं वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे.
नाही का एक नंबर इलेक्शन
त्या संदर्भातल्या योजना उपाययोजना आम्ही करतो आहोत.
सर, भाजपमध्ये घराणेशाहीला मोठ्या प्रमाणात विरोध असतो, पण धाराशिवमध्ये घराणेशाही मोठ्या प्रमाणात दिसते भाजपामध्ये. त्याचा फटका बसला का लोकसभा निवडणुकीमध्ये?
भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला एक सांगतो, घराणेशाहीला कुठल्याही प्रकारची थारा नाही, एवढं निश्चितपणाने मी सांगेन. जो मेरिट आहे, तो निवडून येण्याची क्षमता आहे, त्याचा सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्राधान्यक्रमाने या ठिकाणी विचार करते.
अजितदादा पवार यांच्या मिसेसना पण आपण प्राधान्य दिलं. हा पराभव झाला असताना त्यांना तात्काळ लगेच उमेदवारी देऊन खासदार केलं.
बघा, अजितदादा त्यांचा पक्षाचा उमेदवार आणि त्यातल्या त्यात बारामतीमध्ये तो ठरवण्याचा अधिकार त्यांचा आहे.
नाही नाही घराणेशाही बोलला, मग ते घराणेशाहीत नाहीत का?
नाही नाही तुम्हाला मी म्हटलं ना, शेवटी उमेदवाराचा निवडून येण्याचा निकष आणि त्या उमेदवाराचा सर्वेमध्ये आलेला कार्यकर्त्यांचा फीडबॅक आलेला हा सुद्धा महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी असतो.
माझे असेल तर कुणाला एक दोन एक दोन विचारा शेवट.
नाही.
चला.
सर्व पत्रकार बांधवांनी.